एवढं सुंदर असं पिंक फुल आलंय, म्हटलं दाखवू तुम्हाला. हाय की स्कूटी चावी बाहेर. काय पाहिजे?
मोती याच
पप्पा पशी दे, पप्पा पशी दे.
जा.
असू दे असू दे, उचलते उचलते.
इथं ही रांगोळी काढली मोत्या.
आ उचल, तुम्ही काय म्हणणार, गाडी काढा.
रांगोळी काढली तेव्हा जायची.
रांगोळीवरच बसला कशाला मी महादेव म्हणता काय.
ए मला दाखवलं पाहिजे.
गेट लाव.
गेट लाव की तशीच चालली काय. पोहोचलोय आता शिवपार्वती मंदिरमध्ये आणि सकाळी 7:45ला घर सोडलं आणि दर्शनासाठी किती वेळ गेला हे बघण्यासाठी आपला vlog स्किप न करता शेवटपर्यंत बघा. इतकं छान आणि सुंदर सकाळचं प्रसन्न वातावरण आणि मंदिरात नेहमीच जर त्या सोमवारी श्रावण महिन्यात कंटिन्यू असा जप चालू असतो. आणि आता तुम्ही समोर बघताय ना, तर तिकडं अशा महिलांच्या 4 आणि पुरुषांच्या 4 लाईन आहेत. आजची गर्दी आणि नियोजन बघून असं वाटत होतं की आत मंदिरात व्हिडिओ काढायला मिळतोय का नाही. आणि आजचा vlog स्किप न करता बघा. या मंदिरामध्ये शंकर आणि पार्वती माताची जी मूर्ती आहे ती एकत्र पिंडीवरती आहे, ती तुम्हाला बघायला मिळेल. तिथं जे एक दादा पिवळ्या शर्टमध्ये तुम्हाला उभारलेले दिसतात ना, त्यांना मी रिक्वेस्ट केली की मला व्हिडिओ काढून द्या आणि त्यांनी खूप छान मला व्हिडिओ काढून दिला आहे. त्यामुळं आपला vlog स्किप न करता बघत राहा. आणि इथं ह्या समोर तिघी दिसतात आहे ना, त्या अलीकडल्या बाजूला एक नंबरच्या आत्ता हसलेल्या त्या माझ्या मोठ्या सासूबाई आहेत आणि मधल्या सोडून पलीकडं आत्ता बघून हसतेत त्या माझ्या छोट्या सासूबाई आहेत. म्हणजे ज्या दोघींच्या पुढं माईक आहेत ना, त्या दोन्ही माझ्या सासूबाई आहेत. आणि त्या 10 ते 11च्या बॅचला नाम जपासाठी जर त्या सोमवारी श्रावण महिन्यामध्ये अशा असतात. आणि इथं ना वेळ ठरवून दिलेले आहेत जपासाठी. भैया एवढा व्हिडिओ घेताय का?
असाच धरा चालू आहे, राहू द्या फक्त चालू. तिथं जवळ जाऊन घेऊन येता का थोडासा व्हिडिओ? तिथं जाऊन घेऊन येता का थोडा? किती अवर्णनीय आणि सुंदर असं हे पार्वती माता आणि शंकरांचं रूप आहे. Thank you. माझं मस्त असं दर्शन करून झालं, परंतु आहोंचा काही आणखीन नंबर आला नव्हता. माझं दर्शन झाल्यानंतर अर्ध्या तासांनी त्यांचा नंबर आला. तोपर्यंत म्हटलं बाहेर जाऊन बसण्यापेक्षा इथंच नामजपाला बसावं म्हणून बसले. आणि आत्ता बघा समोर ते आलेले आहेत दर्शन करून. दिसायला पाहिजे
दिसतंय की.
असा धरून नेमकं. बराच वेळ गेला आपला. किती तास गेले? किती तास गेले?
2.5 तास.
2.5 तास लागले दर्शनाला. इथून जाता येतंय का? दर्शन छान झालं.
हम्म.
तेवढी लाईन आहे अजून, तेवढीच गर्दी आहे ना पाठीमागं. खूप म्हणजे खूप गर्दी आहे. खूप वेळ लागला आज दर्शनासाठी. तर तुम्हाला पण महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. रुपाली काकी उशात त्या बसल्या होत्या जपाला.
हसतेच भांडण.
होय. मस्त असं बघा आज पिंक ब्लाऊज आहे याच्यावरती आणि आपल्या जास्वंदाला पण एवढं सुंदर असं पिंक फुल आलंय. म्हटलं दाखवावं तुम्हाला. खूप गोड असा आणि आता भरपूर फुलं यायला लागली त्याला मस्त मस्त अशी. आज कलर एवढा तुम्हाला आता मोबाईलमध्ये नाही व्यवस्थित कॅप्चर होत. त्याचबरोबर जास्वंदाला सुद्धा बघा ह्या रेड कलरच्या आपल्या खूप गोड असं फुल आले. नंतर दाखवते बॅक कॅमेऱ्याने. म्हटलं आले मंदिरातून आता तर दाखवावं तुम्हाला. हे फुल सुद्धा खूप छान दिसतंय हे. हे बघा रेड जास्वंदाचं आपल्या कसलं फुल छान एकदम ब्राईट आहे, एकदम वेल्वेट सारखं. आणि कुंडी ते बरं का 12 इंचाची कुंडी आहे ती. त्यानंतर हे पिंक कलरचं.
जास्वंद. फुलं बघितली, देवदर्शन झालं. महाशिवरात्री आहे म्हणून काय आपल्याला घरातलं काम नाही असं तर होणार नाही.
तुझ्या अंगात
कालचा vlog बघितला असेल तर त्याच्यामध्ये तिखट बनवण्यासाठी मिरच्या आणलेत आणि त्याच इथं घेऊन आली आहे वरती.
कांदा छोटासाच आहे की.
छोटासा आजीनं छोटाच शिवून दिलाय. छोटाच दी म्हणलं होतं तिला, आपल्या छोटा आपला.
मी घालू का, येऊ का?
नको नको, तुला शिंका येते.
साडी खतरनाक दिसते अगं.
दिसती का?
हा, त्या ब्लॅक कलर पेक्षा ही छान, व्हाईट कलर छान दिसतोय.
ब्लॅक नाही, वाईट तो नेव्ही ब्ल्यू आहे.
तो ब्लॅकच वाटतो अगं मला तर.
ब्लॅक वाटतो पण ब्लॅक नाही येतो. मागच्या महाशिवरात्रीला घेतली होती, तेव्हापासून वाट बघत होती घालायची.
होय अगं, तुला मागच्या पिरियड होती ना.
जपाला जायला नाही का अडचण मला आलेली, मग घालायचीच राहिली.
किती छान फडकतोय ना जाणता राजा. ओ खिचडी खाऊ का म्हणते ती.
थांब जरा म्हणा 2 मिनिट.
थांब 2 मिनिटं.
काहीतरी वजन ठेवा.
तो तिथं आहे त्या भिंती.
मिरची वाळत घालून झालेल्या आहेत आणि आजचा vlog कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा.
बस तिथं.
चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.